नमस्ते सबको, आप सभी कैसे हो? मैं Pillu, welcome to our channel. तो आप सभी कैसे हो? तो आज हमारी गुड न्यूज़ है सबसे बड़ी कि आज आखिरकार मम्मा ना इतने महीनों बाद हाँ घर पे आई गई और हम यहाँ पे उमरज में हैं और मम्मा आखिरकार ठीक हो गई है और आगे का पप्पा बताएंगे.
ठीक आहे. आम्ही तिला Discharge करून आता आणलेली आहे आणि तिला तिच्या आईवडिलांच्याकडे ठेवून आलो आहे मी आता. आणि माझ्याकडं तिन्ही मुलं आहेत उमरजमध्ये. ठीक आहे. तर तिकडं ती गेल्यापासून आता ठीक आहे ती. आणि त्याला डॉक्टरांनी पण सांगितले की त्याला काही दिवस तिच्या आईवडिलांच्याकडे राहू द्या म्हणून. आता तिची तब्येत आहे, ठीक आहे तशी ती. मी सांगितले त्याला की एखादा व्हिडिओ जमेल तर तू टाक, जेणेकरून सर्वांना माहीत पडेल की तुझी तब्येत कशी आहे काय, कारण की बऱ्याच लोकांना तुझीच काळजी लागलेली आहे. व्हिडिओ टाकल्यानंतर त्यांना थोडंफार समाधान वाटेल. आता आम्ही पण आत्ता सध्याच मी त्यांना तिकडे पाठवून आलो आहे आणि इकडे आता पावसाचं वातावरण पण आहे. म्हटलं एक आता फटाफट एक व्हिडिओ बनवून शनी टाकून शनी तुम्हाला जयूच्या तब्येतीविषयी जे जे अपडेट आहेत ते देऊन टाकू, कारण की आता तिला आम्ही आणलेले आहे इकडं. तर आता काही घाबरण्यासारखं नाही आणि तिला जमेल तर ते व्हिडिओ बनवून टाकेल तुम्हाला. तर ज्यांनी ज्यांनी कमेंट्स केले होते त्यांना आता ती उत्तरं देत राहील. आणि तशी ते आता सर्वजणच थकून आलेले आहेत, आम्ही पण थकून आलो आहे आता. आणि इकडे पाऊस पण जादा आहे आता सध्या, थोडंसं वातावरण खुललेलं आहे आता आणि संध्याकाळचं टाईम झालेला आहे. आणि वा इस गायत्रीचे आणि लाल दादा जो अजय आहे त्याचं थोडी तब्येत थोडी डाऊनच आहे, कारण की इथलं जे वातावरण आहे त्याच्यामुळे त्याचे कसे डोकं वगैरे ज दुखायला लागले आणि गायत्रीला सर्दी झालेली आहे, त्यामुळे त्यांना हलकासा फिवर यायला लागला आहे. तसं मी त्यांना डॉक्टरकडून दाखवून आणले, औषधं वगैरे आणलेली आहेत. तर मी त्यांना देऊन शनी थोडा आता झोपवतो, कारण की बाकीची माझी आई आहे ती थोडी वयस्कर असल्यामुळे त्यांच्याकडे ध्यान देत नाही. बाकी आहेत माझ्या बाकीच्या घरातले आहेत ते पण थोडे काळजी घेत आहेत. पण माझी तिन्ही मुलं काय करतात, जोपर्यंत मी त्यांना काही खाऊ घालत नाही तोपर्यंत ते खातच नाहीत ससा करून ते. तर आता जयश्री ठीकठाक आहे, रिकवर होण्यासाठी तर त्याला बराच वेळ लागेल, पण त्या हिशोबाने ते ठीक आहेत. तुमच्यापर्यंत त्याचे अपडेट वगैरे पोचेल आणि तिचं पण मन रमेल तुमच्या ह्याच्यामध्ये. तुम्ही चांगले त्याला कमेंट करता, ते वाचून तिचं मन प्रसन्न होतात. आणि आता तुमच्या जी प्रार्थना केलेली आहे त्याला यश आलेलं आहे. आणि आता मी उद्यापासून कधी कधी व्हिडिओ बनवत जाईन, कारण की जयश्रीचे व्हिडिओ तुम्हाला पसंत येतात, त्याचे व्हिडिओ याच्यापुढून येत राहील. आणि बघू आता ते त्याच्या आई वडील गेले गेल्यापासून किती फरक पडतोय ते.
तो हम आज बहुत खुश हैं. जब हमें पता चला था ना कि वो मम्मा ना अब पापा ने ना म- मम्मा को ला रहे हैं, तो हम बहुत खुश थे. पर मैं- हम पप्पा को रिक्वेस्ट करना चाहती हूँ मैं कि वहाँ पप्पा ना उस चितली में गांव से ना पै- जल्दी से जल्द ना पप्पा यहाँ पर ले आए मम्मा को हमारे पास. और आज सुबह ना पप्पा जब अ, वहाँ पे छोड़ रहे थे ना मम्मा को, तो वीडियो कॉल किया था और मम्मा हमको पहचान गई थी, पर <clears throat> बोल नहीं पा रही थी, बातें नहीं निकल रही थी. पर फिर भी मम्मा ने हमको पहचान लिया था. और हमें तो प्रे करती हूँ पप्पा से कि पप्पा जल्द से जल्द मम्मा को इधर ले आए. और मम्मा, मैं चाहती हूँ मम्मा गायत्री और हमारे साथ रहे और हमको खाना बनाकर खिलाए. तो अभी बारिश आ रही है.
तो प पाऊस चालू झाला आहे, तर मी एवढं बोलून शनीनं लवकरात लवकर जयूला पण इकडे जाणीन मी आणि मुलांचे गाठभेट घालून देईन मी. त्याला पाऊस पडायला लागला आहे, तर मी एवढे बोलून अ, संपवतो. Good night, take care, bye, love you.
Bye, love you.